खरं तर पाहिलं तर महाराष्ट्राचे युवक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू कागदे साहेब यांनी ज्यांना नियुक्ती केलं ते बाबा संग्राम मोरे हे जिल्ह्याचे गेल्या अनेक दहा ते बारा वर्षापासून जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. मात्र अंतर्गत आमच्या काही पार्टीमध्ये थोडा अंतर्गत मतभेद असल्यामुळे त्या गैरसमजुतीतून हे सगळं होत चाललेलं आहे. पण लवकरच अण्णांनी सदरणीय आता आमच्या ज्येष्ठ नेते महा ठाणे प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली लवकरच ह्या हे जे छोटे छोटे जे गैरसमज आहेत ते दूर करून रिपब्लिकन पक्षाला एक संघ करण्याचं काम भविष्यकाळात नक्कीच होईल आणि झालेला जो गैरसमज आहे ते दूर करून तुम्हाला आम्ही सर्वजण मग असतील जाधव जिल्हाध्यक्ष सन्माननीय जाधव साहेब असतील किंवा सर्वच आम्ही एकत्र बसून भविष्यकाळामध्ये रिपब्लिकन पक्षाला नवी चेतना देण्याचं काम आम्ही आदरणीय अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली करणार आहे. खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्या डोंबिवली शहरामध्ये तेरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला लोकनेते जगन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा ह्या शहरामध्ये झाला आणि त्याचंच यश म्हणून आमचे पंच्याण्णवमध्ये दोन हजार पंच्याण्णव आणि याच्यामध्ये चार ते पाच ते सहा नगरसेवक महापालिकेत गेले. सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव हे दोन हजार पाचला गेले, त्यावेळी आमचे चार पाच नगरसेवक होते. मात्र मध मधल्या काळामध्ये पक्षांतर्गत वादामुळे आम्हाला ते पूर्णपणे संधी मिळता आली नाही. मात्र हीच जबाबदारी माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हेच बघावून आदरणीय रोकडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा महापालिकेमध्ये ती सात ते आठ नाही दहा बारा नगरसेवक आमचे कसे जातील याचीच आमची आता ह्या खऱ्या अर्थाने ही आजची पत्रकार परिषद आम्ही हिची व्यवहाररचना करण्यासाठीच आहे. आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद जाधव साहेब यांना सुद्धा आम्ही या तुमच्या माध्यमातून संदेश देतो की आता झालं गेलं बस, पुन्हा रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा कल्याण महापालिकेत फडकवण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. शोषित वंचितांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे. सध्या आपण पाहतोय महापालिकेमध्ये एस आर ए सारखी योजना ती आता होऊ घातलेली आहे. गोरगरिबांना कसं त्याचा संदेश मिळेल त्यासाठी आपल्याला सर्वांना रिपब्लिकन पक्षातल्या महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल किंवा फादर बॉडी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शोषित वंचितांना न्याय देण्यासाठी या काळामध्ये आम्ही पुढची तयारी करणार आहोत. खऱ्या अर्थानं आम्ही वीस सप्टेंबर आपण वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला या डोंबिवली शहरातून लॉंग मार्च आम्ही झोपडपट्टीच्या प्रश्नांवरती काढला. त्यामध्ये अंकुश गायकवाड यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्यांच्या भूमिकेमुळे या शहरामध्ये सरकारने आता दखल घेऊन कल्याण डोंबिवलीला विकसित करण्याचं काम या शहराने आता ठ ठरवलेलं आहे. त्यामुळं अंकुश गायकवाड आमच्यात नाही ही अत्यंत खेदाची बाब आहे, आमची ती कमतरता आहे. परंतु अंकुश गायकवाडांच्या घराण्यातले त्यांचे पुतणे रवी गायकवाड हे सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, त्यांना सुद्धा समाजात वाव देऊन सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनाही या याच्यामध्ये सहभाग करून घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.